जेव्हा आपला उपवास असतो आणि आपल्याला तिखट साबुदाण्याची खिचडी खावीशी नको वाटत असेल तर आपण मस्तपैकी गोड गोड खाऊ वाटत असेल आणि ते पण एकदम हेल्दी, टेस्टी आणि पौष्टिक असा पदार्थ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तर तो पदार्थ कसा बनवायचा हे आपल्याला पाहायचं आहे आता पुढे. तोपर्यंत सगळ्यांचं आपल्या खान्देशी स्पेशल मेनू विथ तृप्ती या चॅनलवरती स्वागत करते. तर बघा, खूपच हेल्दी अशी रेसिपी आहे, तर ती आता आपण पाहूया. गॅसवरती कढई ठेवायची, याच्यामध्ये मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. दूध आता इथे कोमट झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे एक वाटी भिजवून घेतलेला साबुदाणा. हा साबुदाणा मी एक तासाआधी भिजवून घेतलेला होता. आपण आधी भिजवला तरी चालेल, परंतु एक तास तरी भिजवलेला पाहिजे. याला आता असं मिक्स करून घ्यायचं. गॅसची फ्लेम मिडियम राहू दिलेली आहे. आणि साबुदाणा जेव्हा आपण दुधात टाकतो तेव्हा आपल्याला त्याला थोडंसं हलवायचं आहे अशा प्रकारे. आणि जी कढई ठेवतो, जी पातेली ठेवतो आपण खीर करण्यासाठी, ती थोडी जाड बुडाची हवी, नाहीतर तो पूर्ण साबुदाणा चिपकेल आणि आपली खीर पूर्ण जळून जाईल. अशा प्रकारे आपल्याला हलवून घ्यायचं आहे. आणि इथं मी जाड बुडाची कढई घेतलेली आहे, त्याच्यामुळे चिपकण्याची भीती फारच कमी आहे. आणि इथे एका खलबत्त्यामध्ये मी बदाम कुटून घेते आहे. बदामसोबत आपण इथे विलायचीसुद्धा दे घेतलेली आहे, तिला पण बारीक करून घ्यायचं आहे. आपण येथे आपल्या आवडीनुसार ड्रायफ्रूट घेऊ शकतो. काजू, पिस्ता, मनुक जे हवे असले ड्रायफ्रूट ते आपल्या आवडीप्रमाणे आपण घेऊ शकतो. अशा प्रकारे बदामला आपण कापून घ्यायचं किंवा बारीक कुटून घ्यायचं. इथे थोडंसं जाडसर मी कुटून घेतलेलं आहे. बघा, आता याला आपल्याला मस्त खीरमध्ये टाकून द्यायचं. इथं विलायची पावडर पण आणि बदाम पण कुटून घेतलेला आहे, त्याला कढईत टाकलेला आहे. आणि त्याच्यासोबत आपल्याला टाकायचे आहेत मस्त एक हेल्दी पदार्थ, तो म्हणजेच मखाना. मखाना देखील मी इथं कढईत टाकलेला आहे. असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, आता खीरला मस्त उकळ येतोय, ते आता घट्ट होते. साबुदाण्याचा असा गुणधर्म असतो की तो दूध शोषून घेतो आणि असं घट्ट होतो. बघा, आता थोडं थोडं आपलं दूध घट्ट होतं इथं. आता याला मस्तपैकी आता आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यात थोडंसं आपण खोबरे किसून टाकायचं आहे. खोबरं खोबरं पण खूप हेल्दी असतं, टेस्टी असतं आणि त्याच्याने पण आपल्याला खूपच फायदा असतो आपल्या शरीरासाठी. आणि इथे टाकायची आहे अर्धी वाटी साखर, आपल्या चवीनुसार कमी जास्त जर प्रमाण खीर जर आपण जास्त केली तर जास्त साखर टाकायची, कमी केली तर कमी टाकायची. त्याला मिक्स करून घ्यायची. बघा, असं इथं मिक्स केलेलं आहे. दूध थोडं घट्ट झालेलं होतं खीर, त्याच्यामुळे मी थोडंसं अर्धा कप दूध टाकलेलं आहे. थोडंसं बघा आता असं अशा प्रकारे थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला आणि असं मिक्स करायचं आहे, कारण की ही जी खीर आहे ती आपल्याला जास्त घट्ट करायची नाही आहे, ती आधी घट्ट होत होती, त्याच्यामुळे मी थोडंसं दूध टाकून दिलं. तसं आप घट्ट जर होत राहिली खीर जास्त तर थोडंसं दुधाचं प्रमाण आपण वाढवून द्यायचं आहे. त्याच्यामध्ये आता आपल्या आवडीनुसार आपण फळं टाकायचे आहेत, फ्रूट्स. येथे थोडासा शूटिंगचा प्रॉब्लेम येत होता, त्याच्यामुळे ते व्हिडिओ काही शूट झाले नाही, हँग होत होता कॅमेरा, त्याच्यामुळे मी त्याच्यामध्ये केळं कापून टाकलेलं आहे आणि मस्तपैकी उकळ येऊ दिलेला खीरला आणि ते एका वाटीमध्ये ग्लासमध्ये असं काढून घेतलेलं आहे. इथं मी तुमच्यासोबत फक्त हे शेअर करते फोटो. हे बघा, जेव्हा मी बनाना टाकत होती खीरमध्ये तेव्हाच माझ्या मोबाईलला थोडा प्रॉब्लेम आला आणि ते शूट होत नव्हतं. बघा थोडं थोडे क्लिप शूट केलेले आहेत. अशा प्रकारे आपण अगदी सा साधी आणि सोपी परंतु खूपच टेस्टी अशी खीर आपली उपवासासाठी तयार होते आणि ती खीर आपण लहान मुलांना, मोठ्या माणसांना आणि आपल्याला स्वतःलासुद्धा सगळ्या व्यक्तींसाठी अतिशय पौष्टिक अशी खीर आहे. आणि साबुदाण्यामध्ये पण खूप प्रोटीन असतं आणि ड्रायफ्रूट्सचं तर सगळ्यांनाच माहिती असतं की ते पौष्टिक असतात आणि बनाना पण म्हणजेच केळं पण खूपच पौष्टिक असतं. असे सगळे पदार्थ आपल्याला इथं पौष्टिक मिळून जातात आणि एक एक वाटी जरी ही खीर खाल्ली तरी अतिशय पौष्टिक आणि आपला आपल्याला जी प्रोटीनची आवश्यकता असते दिवसभराची ती पूर्ण भरून निघते आणि आपल्याला उपवासाचा जो थकवा असतो, जो विकनेसपणा येतो तो दुसऱ्या दिवशी येत नाही. तर आपण साबुदाण्याची खिचडी न करता अशी खीर जर केली तर आपल्याला खूपच बरं वाटेल आणि ही उपवासाची एक रेसिपी आपण उपवासाच्या दिवशी नक्की ट्राय करायची, एकदा तरी ट्राय करा, म्हणजेच तुम्हाला समजेल की किती पौष्टिक आहे आणि आपल्याला किती एनर्जी देते. तर ती अशा प्रकारे साधी, सोपी आणि अतिशय पौष्टिक अशी उपवासाची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील. लाईक करून घ्या आणि येथे आपल्याला बनाना टाकायचा, परत आपल्याला जे जे फ्रूट टाकायचे असतील फक्त संत्री वगैरे सोडून ते फ्रूट आपण टाकू शकतो. चला खात्रा पित्रा, बाय बाय.